Audio Jungle. Audio Jungle.
जतपूर्व भागातील एका गावात मानवतेला काळीमा फासणारी घटना घडली. तेरा वर्षीच्या लेकीवर बापानेच अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या नराधम बापावर बालकाचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बारा अंतर्गत रात्री उशिरा उमदी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी त्याला अटकही केली आहे. मुलीच्या असाहाय्यतेचा फायदा घेत जन्मदात्या बापानेच तिच्यावर अत्याचार केले. चार महिने हा प्रकार सुरू होता. ही घटना लक्षात येताच मुलीच्या आईने पतीला वारंवार समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु तो ऐकत नव्हता. अखेर तिने उमदी पोलीस ठाण्यात धाव घेऊन महिला अंमलदारांना याबाबतची माहिती दिली. पोलिसांनी या तात्काळ कारवाई करत त्याला गजाआड केले. पोलिसांनी पीडितेसह तिच्या आईचा जबाब नोंदवला आहे. यावेळी पीडित मुलीने बापाच्या अत्याचाराबाबत पोलिसांसमोर माहिती दिली. या अत्यंत गंभीर घटनेची तात्काळ दखल घेत उमदी पोलिसांनी नराधम बापास ताब्यात घेतले. मात्र केलेल्या या निर्दयी कृत्याचा त्याच्या चेहऱ्यावर लवलेशही नव्हता. याचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.
Audio Jungle.